नमस्कार, मी योगेश, आपले मराठी यूट्यूब चॅनल तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी दाखवायला आलो आहे ते thane dombiwali link road जो आहे त्याचा जे अपडेट आहे ते द्यायला आलो. तसेच thane डोंबिवली हा जो रस्ता आहे, मोठा गाव, इथे जो ब्रिज बांधला आहे तिथनं सुरू झालेला आहे केव्हाच, परंतु त्याचं जे मुख्य मानकोलीवरनं जे वळण आहे ते बघा, हे मुंबई मार्गे येणारा रस्ता आहे मुंबई ठाण्याहून, आणि हा सरळ इकडे नाशिकला जातो. परंतु आत्ताच्या घडीला जर मुंबईवरून आल्यावर ज्यांना डोंबिवली जायचं असेल ते मानकोलीहून, मानकोली ब्रिजच्या खालतून एक रस्ता जातो. म्हणजे मुंबईहून आल्यास आपल्या उजव्या हाताला वळण घेतला मानकोली जंक्शनच्या खालून का डोंबिवलीला जाता येतो, परंतु तो कालांतराने बंद होईल. कारण हा जो रस्ता आहे आता जिथनं या गाड्या येत आहेत जात आहेत, या गाड्या या ठिकाणाहून इथून वळण घेतील, आपल्या उजव्या हाताला खालतून अंडरपास होणार आणि मग ते इथून पुढे डोंबिवली जाणार आहेत. कसे ते मी तुम्हाला दाखवतो. असे नेहमीच वेगवेगळे अपडेट्स मी घेऊन येत असतो. तुम्हाला साहजिकच माहिती मिळते आणि तुमच्या कमेंट्सद्वारे ते समजून पण येतं. खास आपल्यासाठी, आपले मराठी. आता पुढे मी तुम्हाला अजून दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे आणि जर आपल्याला ही माहिती खरं असं वाटत असेल की लोकांपर्यंत जावे आणि लोकांना करावे, त्यासाठी शेअर देखील करावे. तर मी तुम्हाला दाखवतो आता पुढे. हा जो पट्टा आहे हा मुंबईकडे जाणार आहे, जो नाशिक मार्ग येतो, भिवंडी मार्ग येतो, मुंबईकडे जाणारा पट्टा आहे. आणि समोर तुम्ही पाहू शकता मानकोली जंक्शन मुंबईहून आलेलं आहे. हे सर्व मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या आहेत. आणि हे जे वळण दिसतंय तुम्हाला आता एक्झॅक्टली मी जो लोकेशन आता ज्या ठिकाणी मी उभा आहे ते लोधा. लोधा इथे सर्वांना माहिती असेल, कारण लोधाला इथे खूप मोठा साईबाबा मंदिर होते आणि लोक साईबाबा मंदिरासाठी दर्शनासाठी लोधाला यायचे. तर तुम्ही या लोधा जंक्शनवरनंच पाहू शकता. याच्या अगोदर मी साधारणतः 2-2.5 वर्षापूर्वी जेव्हा हे इथे काम सुरू होते पूर्ण हे काम, आत्ताच्या घडी मी जिथे उभा आहे इथे जे काम सुरू होते आणि म्हणजे डोंबिवलीसाठी मुंबई डोंबिवली जो रस्ता बनवायचा त्याची माहिती नाही, इथले व्हिडिओ बनवायचो, अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहे. आज पुन्हा मी एक नवीन अपडेट देण्यासाठी आलेलो आहे. तर पाहू शकता मुंबई मार्गे येऊन, हे मुंबई मार्गे येऊन हे नाशिकला भिवंडीला जाणारे मार्गिका इथे काम सुरू आहे. इथे हा मोठा फ्लायओव्हर असेल, वरतून जे डायरेक्ट नाशिकसाठी आता जे इथनं जातात ते इथून वरतून गाड्या जातील किंवा नाशिक मुंबईसाठी वरतून येतील, परंतु जे डोंबिवली मार्गे येतील ते तुम्ही पाहू शकता इथे कामे सुरू आहेत. हा डोंबिवलीसाठी जो वळण आहे, म्हणजे जे नाशिकवरून येतील ज्यांना डोंबिवली जायचे, आता जे कल्याण वगैरे जातात, कल्याण मार्गे त्यांना इथून जाणे, हे बस चालले बघा.
हे सर्व डोंबिवलीला जाणारा रस्ता आहे. तसेच तुम्हाला जर नाशिकला असेल तर ह्या डंपर वगैरे जे उभे आहेत, इथनं येऊन आज इथे काम सुरू आहे, इथून तुम्हाला वळण घेऊन जाणे किंवा मुंबईहून जेव्हा याल तुम्ही मुंबई ठाण्याहून तेव्हा देखील तुम्हाला इथे जे काम सुरू होतं इथून खालतून वळण घेऊन उजव्या हाताला इकडे डोंबिवलीला जायला मिळणार आहे. खास आपल्यासाठी एक छोटासा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहू शकता आत्ताच्या वेळेला. आणि जेव्हा मुंबईला असेल डोंबिवलीला येताना इथून येऊन तुम्हाला मी दाखवतो, हे बघा इथून हा रस्ता तयार आहे, या मार्गे तुम्ही मुंबईला जाऊ शकता डोंबिवलीहून येताना. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. त्याच्या आत्ताच्या घडीला कामे सुरू आहे. जो मोठा पूर्वी डोंबिवलीला जाण्यासाठी जे नाशिकवरून ज्यांना कल्याणला जायचे किंवा डोंबिवलीवाल्यांना मुंबईला जायचं असेल तर ते एक तर शिलफाटा मार्गे किंवा कोण रांजोळी मार्गे यायचे, तर त्यांना इथून जायला लागायचा. खूप मोठा पट्टा असायचा, परंतु मोठा गाव इथे जो ब्रिज आता सुरू झालेला आहे डोंबिवलीसाठीचा, त्याच्यामुळे हे जे अंतर आहे खूप कमी झालेले आहे. साधारणतः 20 एक मिनिटात तुम्ही ठाणा पार करू शकता डोंबिवलीवरनं, तुमच्याकडे गाडी असेल तर, किंवा ठाणे मुंबईहून येताना तुम्ही मानकोलीवरनं साधारणतः 20-25 मिनिटात डोंबिवलीला जाऊ शकता. असं एकंदरीत एक छोटीशी माहिती का आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. जसे जसे पुन्हा मला वेळ भेटेल तसं मी अजून नवीन अपडेट देण्याचा प्रयत्न करत राहील. लक्षात घ्या, मुंबई इकडून आल्यास नाशिक सरळ आणि त्याच्यामध्ये लोधा, इथे लोधा आहे ज्या ठिकाणी साईबाबाचे मंदिर आहे मोठे, खूप गर्दी असते, त्या ठिकाणी एक्झॅक्टली हे काम सुरू आहे, ज्याला thane dombiwali link road असे म्हटले जाते. आणि एक छोटासा अपडेट, आत्ताचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.